धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि वाल्मिक जे फरार वाल असतानाचं फरा लोकेशन आहे त्या संदर्भात मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर त्यान धनंजय मुंडे समर्थक जे आहे ते अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ट्रोलिंग करतायत त्यामुळेच मी फेसबुकला पोस्ट लिहिलेली आहे की धनंजय मुंडेंनी कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी कारण मी फार काही या प्रकरणांमध्ये बोललेले नाही पण जर अशाच पद्धतीचं खालच्या पातळीवर जर आमच्यावर ट्रोलिंग सुरू राहिलं तर मग परळीत येऊन बसावं लागेल अनेक अशा काही गोष्टी अनेक असे काही घोटाळे ते तिथे येऊन बाहेर काढावे लागतील आणि मग मा लोकशाही मार्गाने मी धडा शिकवेन आपण केजीएफ चित्रपट बघितलाय तसा मग पीजीएफ चित्रपट जो आहे तो मी निर्मात्यांना काढावा लागेल इतके घोटाळे तिथे आहेत आणि पीजीएफ म्हणजे परळी गँग फाईल्स आणि मग हे सगळं जे आहे ना ते आम्हाला तिथे येऊन बाहेर काढावं लागेल